मंडळी,
शी
चला तर आमची मॉर्निंग झालेली आहे. शुभ सकाळ. आणि हा आणि आजचा दिवस आहे पंचवीसवा.
गाडी काढतो गाडी काढतो
गाडी चालवतो.
गाडी काढतो
ओके. तर पंचवीसवा दिवस चालू झाला आणि कालच तुम्हाला मी सांगितलं आजचा दिवस खूप स्पेशल असणार आहे आमच्यासाठी आणि खूप surprise नी भरलेला पण असणार आहे. <laughs> चला तर बघूया आपण कसा असणार आहे आजचा संपूर्ण दिवस आपला.
अशी म्हणजे होतो
हां, आणि नाश्ता पण आपला झाला इथे रेडी, ब्रेड पोहा. नाश्ता पण करूया ना शिव? हां, काय मया.
माया माया
चला तर कळेलच तुम्हाला संध्याकाळी की नक्की आज काय आहे ते. चला तर भेटूया नंतर. आलेले आहे दुपार आणि शिवला सोडलं मी त्याच्या मामाकडे, कारण आजचा डे स्पेशल आहे, तर जेवण तर स्पेशल होणारच आपलं. तर हे बघा सगळी तयारी, त्या भाज्या वगैरे पण घेतल्यात मी इथे आणि चालू केले जेवणाची तयारी. आणि शिवचे बाबा गेलेत मित्राच्या लग्नाला. चला तर मी करते तोपर्यंत सगळी जेवणाची तयारी, कारण सगळं फटाफट सगळं आवरून मला संध्याकाळी जायचं आहे बाहेर. ते मी तुम्हाला दाखवेनच कुठे जायचं ते, surprise. चला तर वेटिंग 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 वेटिंगमध्ये सगळ्यांना राहायचं आहे तोपर्यंत, जोपर्यंत surprise आपल्याला डिस्क्लोज होत नाही तोपर्यंत. चला तर मी तयार कर तयारी करते आता जेवणाची. मस्त आजचा मेनू असणार आहे ते तुम्हाला सांगूनच टाकते. व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी आज मंगळवार असल्याने व्हेज बिर्याणी बनणार आहे, छोल्याची भाजी आणि नॉर्मल भाकरी. चला तर भेटूया नंतर. तर मी स्टार्ट केलं इथे बिर्याणी बनवायला. आपल्याला तांदूळ उकळत टाकायचं, त्यासाठी मी पाणी ठेवलं आहे टोपभर आणि त्याच्यामध्ये पुदिना, लिंबू कापून, तमालपत्र आणि आपले थोडे गरम मसाले खडे ते थोडेसे टाकलेत त्याच्यात. आणि तांदूळ पण इथे मस्त असा बिर्याणीचा स्पेशल तांदूळ घेतला आहे मी, स्वच्छ धुवून असा ठेवला आहे त्याला. आणि त्यासोबतच मी आधी हा आपला कांदा फ्राय करून घेतला आहे मस्त असा गोल्डन ब्राऊनमध्ये झालेला आहे, खूप सुंदर कलर पण आला आहे त्याला. तर त्याला पण जास्त काही मेहनत नाही आहे, साखर आणि मीठ लावून थोडं एक दहा पंधरा मिनटं ठेवलं आणि नंतर कढईमध्ये छान पिळून असा तो कढईमध्ये फ्राय करून घेतला. आणि त्याचसोबत मी इथे आपल्या ज्या व्हेजिटेबल्सला ज्या भाज्या लागतात मी माझ्या मनाप्रमाणेच घेतल्यात, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घेऊ शकता. त्या मी थोड्याशा अशा उकडून घेतल्यात, म्हणजे कुठेही कच्चापणा राहिला नाही पाहिजे भाज्यांमध्ये, त्यासाठी नॉर्मल उकडल्यात, पूर्ण स्टीम केलेल्या नाही आहेत मी त्या. आणि इथे मी थोडंसं ग्रेव्हीवाली बिर्याणी करणार आहे, कारण ग्रेव्ही असेल तर बिर्याणी खूप छान लागते, तुम्हालाही माहिती आहे.
हे बघा, म्हणजे तुम्हाला दही दिसत असेल. तर कांदा मी असा थोडासा गोल्डन ब्राऊन फ्राय करून घेतला आहे. त्याच्यातच मी थोडे एक दहा बारा काजू टाकलेत आणि एक इंच अद्रकचा तुकडा टाकला. हे छान असं भाजून घेतलं आहे, तेलामध्ये परतून घेतलं आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये काढलं आहे. आणि थोडंसं आपलं नॉर्मल जे दही दही असतं घरातलं किंवा तुम्ही दुकानातूनही आणू शकता, तेही मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर हे असं मिश्रण मी ग्राइंडमध्ये छान असं पेस्ट करून घेणार आहे त्याची. आणि त्याच्यानंतरची रेसिपी आपण बघूच. बिर्याणीला फोडणी स्टार्ट केली आहे मी. भरपूर असं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट, जिरं टाकलं आहे फोडणीला, हिरवी मिरची तिखट आणि टोमॅटो टाकलं. मस्त असा स्मेल पण सुटला आहे. एक अद्रक लसणाच्या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत थोडंसं मी पोळते. आणि जे हे मिश्रण केलं तुम्हाला दाखवलं, कांदा, काजू आणि अद्रक, फायनल पेस्ट झाली ही मस्त. त्याच्यात मसाला ॲड करून ही पेस्ट ॲड करा. मस्त असं कड पण आलं आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि मी सगळ्या उकडून घेतलेल्या भाज्या टाकते त्याच्यामध्ये. भाज्यांची मी लेयर्स लावलेत आणि त्याच्यावर भात ठेवत गेले. मस्त एकदम दिसते. आणि एकदम गॅस एकदम बारीक करून मी एक झाकण मारले त्याच्यावर. एक दहा मिनटापर्यंत छान असं मस्त मुरून जायचं. आतमध्ये घी पण टाकलंय मी, केसरचं दूधही टाकलंय त्याच्यामध्ये आणि थोडंसं बटर टाकलंय वरून. आणि आईने बनवलं आज माझ्यासाठी गाजरचा हलवा, कारण मला आणि शिवच्या बाबाला गाजरचा हलवा खूप आवडतो. आणि तुम्हाला मी बोलली स्पेशल डे आहे, <laughs> स्पेशल डे आहे, संध्याकाळी कळेलच तुम्हाला. तर बनवला आहे मस्त गाजरचा हलवा आणि खूप टेस्टी आणि खूप यम्मी झाला आहे. वाव, आईसाठी खूप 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 thank you. चला तर मस्त खाते आणि enjoy करते आता. मी रेडी आणि चाललोय आम्ही खाली. दाखवते आम्ही कुठे चाललो ते. शिव चला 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 चला. शिवला घ्यायला आली मी त्याच्या मामाकडे, त्याला रेडी केलं आणि शिवचे बाबा गेलेत आता गाडी घेऊन. बघा आई जेवण करून थकली बिचारी, <laughs> असू दे.
मला नको दाखवूस ना. अवतार बघ माझा.
चल तर चला तर भेटूया नंतर. निघालोय आम्ही. बघूया शॉपवर पोहोचून तुम्हाला कळेलच की नक्की काय आणायला चाललोय ना. शिव काय नाही चाललोय नाही माहिती ना, खाऊ आणायला. मला तर दाखवते तुम्हाला शॉपच, मग त्याच्यावरूनच तुम्हाला कळेल. त्याच्यावरून तर समजलंच असेल. एका वर्षात तीन
मुझे आप चार बजे तक आओगे ना तब तो मेरे सिस्टम में बैठेगा चार.
हाँ, फाइनल बनेगा तो भी आ जाएगा, क्योंकि आज बहुत आज ही चालू हुए ना सीट, हो सकता है थोड़े लेट पास भी आ जाए.
एकाने त्या साईडला एकाने इकडे. त्यात पाठी टाकायचा. क्लॅप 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 क्लॅप. टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा ना.
हा, ते आण.
बनवली का व्हिडिओ सुयोग?
हा, बरोबर.
आले का चांगला?
उभा राहा. नवीन गाडी.
पिल्लूची गाडी आली, पिल्लूची गाडी, शिवची गाडी.
बाय, अशी अशी राहा. फोटो काढ.
एक्सप्लेनेशन चालू आहे गाडीचं सगळं.
गाडीमध्ये काहीही टेक्निकली फॉल्ट झाले, गाडी बिघडते वगैरे. सर्व्हिस सेंटरवाले झाकण उघडून त्याच्यात प्लग लावतात, गाडी पूर्ण कम्प्युटरवर स्कॅन होते, कळतं कुठे काय फॉल्ट आहे. आपल्या कामात कामाला असो इग्नोर करायचं, ठीक आहे. ते ठेवतात आणि असं बंद होतं तरी पण क्लीन फोटो येते.
ओम करवं शूलकरं गजेन्द्रोदरं लम्बोदरं सुन्दरं प्रत्यन्तं मदसन्तनुरूप व्यालोलकण्ठधरं दन्ताघातविदारकारेन्दूरशोभाकरं वन्दे शैलसुतासुतं गणपति सिद्धेश्वरं कामदम्. हरि ओम गणानन्द गणपति कुमवामहे प्रियानन्द श्रीपति कुमवामहे देहान्तानुकुमवामहे अहं जाने ब्रह्मा पूजा ब्रह्म. ओम भूर्भुवः महागणाधिपते नमः. या आवरणाचे पुष्पाक्षतां समर्पयामि. पादभूषणास्ताभ्यां एतानि पाद्य अर्घ्य आचमनीय स्नानं क्रमेण पुनराचमनं जलं समर्पयामि. निवेदन ब्रह्म.
विष्णवे स्वाहा. ओम भूर्भुवः आवाहितदेवताभ्यो नमः. पुष्पमालां समर्पयामि. कर्पूरादित्य समर्पणम्. ओम भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रोदनसंस्थेन प्रसेदमाता सहसाङ्गतेन निराञ्जनन्ते जगदीश
येतं त्याच्यात.
अजून नाही आहे जास्त.
कुर्यात्. ओम भूर्भुवः आवाहितदेवताभ्यो नमः.
मग हा घे, हा घे.
मंगलकर्पूरादित्यं समर्पयामि.
तर
वाहून काही
हा ठेव खाली.
श्रीखण्डं चन्दन नीलकण्ठाद्योतिहारं त्रिनेत्रं त्रिलोकं चंदनं प्रतिगृहीतं त्रिनेत्रां चन्दनफालोचनालेपगन्धं हरिद्राकुङ्कुमं नानाप्यन्तनतेन पुष्पं काव्यप्रान्तमध्येषु कालपुष्पं समर्पयामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रोदनसंश्रेण प्रसेदमाता सहसाङ्गतेन निराञ्जनन्ते जगदीश कुर्यात्. आवाहितदेवताभ्यो नमः. मंगलकर्पूरादित्यं समर्पयामि. समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
कसं वाटलं तर सगळ्यांना surprise?
ते झालं. तुला किती पाहिजे? One two
Jupiter one twenty five आम्ही बुक केली होती आणि ती आज आहे आमची anniversary.
one two done. रडलास तरी येणार नाही.
तर anniversary च्या दिवशीच आणायची होती ती घरामध्ये आणि त्याच दिवशी आम्हाला मिळाली पण.
माझा टॉवेल घेऊन ये जा बाहेर, आतमध्ये बघ, आतमध्ये बघ, बाहेर थोडा रडू नको.
आणि का मिळाली तर चॉईस नंबर आम्ही दिला होता, आमचा चॉईस नंबर दिला होता.
असंच रडायला देणार नाही.
माझी बर्थडेट आणि शिवची birthday one two two one ही बर्थडेट आम्ही चॉईस नंबर म्हणून शिवच्या बाबांची आयडिया होती चॉईस नंबरची, त्यामुळे आज गाडी लवकर मिळाली.
रडायचं नाही, रडलास तरी येणार नाही.
एक्स्ट्रा चार्जेस तर जातात बट गाडी तर लवकर मिळाली, कारण सिरी सिरीज चालू होते गाड्यांचे, तुम्हाला माहिती आहे आर टी ओचे.
तुला तू पाहिजेस ना, ते बघ काकी बोलते.
तर फायनली आमची ज्युपिटर <laughs> खूप excited होतो आम्ही ते आणण्यासाठी.
हा करा.
आणि शिवचा जरासं किरकिर चालू झाली.
कुठे आले आले काय आले काय सांग.
तर ती गाडी फायनली आलेली आहे आणि anniversary सेलिब्रेशन अजून बाकी आहे.
ते बघ गेले, ते बघ गेले,
गाडी घरी आल्यानंतरच आम्ही सेलिब्रेशन स्टार्ट करणार होतो. आता केकसुद्धा कालच आणलेला होता. हेच ते कालचं सब सिक्रेट होतं जे मी तुम्हाला बोलले होते आम्ही बाहेर चाललो पण कुठे सांगणार नाही.
गेले ना बघ.
तर केक शॉपमध्ये गेलो होतो आम्ही विरवासमध्ये केक आणायला. तर तोच केक आता आम्ही कट करणार आहे. थोडंसं anniversary सेलिब्रेशन पण चालू आहे आणि आज अ, मंगळवार आहे, तर तुम्हाला मी दाखवलंच व्हेज बिर्याणी बनवलेली आहे आणि तीच आम्ही आज अ, व्हेज बिर्याणीच खाणार आहे.
बाबूदादा आरूला पाठवा नंतर हिला अन्वीला पाठवा नंतर.
चला तर सगळा असा गोंधळ बाहेर चालू आहे. लहान मुलांना पण आपण आईस्क्रीम आणलेले आहेत गाडीची पार्टी आणि anniversaryची पार्टी म्हणून शिवडून.
नाही नाही येत नाही येत. थांब थांब थांब.
तर आईस्क्रीम लहान मुलांना आपण वाटूया आणि केकसुद्धा वाटूया. चला तर आता सेलिब्रेशन स्टार्ट करूया.
ही बघ, आसू आली बघ.
ए कोण आल्या? ए कोण आले? कोण आहे? कोण आहे बाबा तू? ऐ <laughs> शिवचा फ्रेंड आलाय. भाऊ सगळंच काय ना. शिव कोण आहे? काय नाव आहे? नाव सांग.
तू कोण आहे? हा कोण आहे?
हा कोण आहे?
हा कोण आहे?
विरांश.
काय पाहिजे?
<laughs> विरांश आलेला आहे घरी ना विरांश? हा नवीन गाडी घेतली त्याच्यामुळे काँग्रेसचा केक आणलेला आहे
हो थांब विराज.
इथे उभा राहा, केक नाही भेटणार.
शिवच्या मामाने मामीने आणि
साधा झाला.
हात का हात काढा, हात काढा.
एवढा साधा कसा काय झाला?
विराज विराज.
आणि आमची anniversaryचा केक.
शांत बसायचं ना, हलायचं नाही.
चला हे बघा
हाताची घडी तोंडावर बोट.
नंतर
बिचारे केकडे वटवलेले चेहरे दोघांचे.
ए मम्मा, तोंडावर बोट.
याचा काय फोटो
तुम्ही कशा चिडवतील आता?
Start. Happy anniversary.
Anniversary, happy anniversary to you.
Happy हो
Happy
Anniversary to you.
To copyright आहे, बंद करा, बंद करा.
तरी बाई फोन करणार नाही. हॅलो.
धर.
ए
चला एक थांब.
ए वा, अरे बस कर त्यांना काय तो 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 फोटो काढतोय मी, किती काढते.
तो
ओके, थांब.
मिक्स झाला का टेस्ट? टेस्ट मध्ये झाला.
खा ना.
तो हातच काढतोय, हातात दे.
खा ना.
दोघांनी भरवा एकमेकांना. आता यांना साईडला घ्या.
ए लाला.
इकडे साईडला घ्या. चल, हे साईडला, तुझं काम झालं आता. चल. ए तू पण इकडे.
तू पण इकडे.
तो बघ, तो कापतोय.
इकडे बघ, हाताची घडी.
काप. फोटो मी काढतो.
हा ना.
माझा कॅमेरा आला.
चीज.
कापायला चालू.
ए इकडे एक स्माईल एक दे बापू दोघांनी.
दे.
आता मी खाणार आणि तुम्ही
सोड.
पप्पू पप्पू इकडे बघ पिल्लू.
बघणार.
बा आता.
तर इथे आईस्क्रीम वाटप चाललंय.
वाटतंय तरी बघा कोण जो स्वतःही अडाय.
आम्ही तुमच्या घरी बसून खाणार आहे.
असं नाही रे.
नाही रे.
कोण आहे?
घरीचा क्लास.
चला तर सगळे बसले जेवायला.
तो विराज बघ कसा बसला बघ इकडे.
छोलेची भाजी, काय पालेभाजी, भाकरी आणि व्हेज बिर्याणी. कसे झाले काय माहिती.
काय चाललंय बघा यांचं. काय आहे? काय आहे? आणि पडा तोंडावर काय दोघांनी पण. ते बघ
हा मुद्दा बोल.
ढोंगी नौटंकी. चला झोपायचं की नाही? होय चला आता झोपूया.
हॅलो हॅलो हॅलो
आपण
हॅलो हॅलो,
लागलं विराजला.
चला चला चला.
ऐ. चला आता चला उठा. तसं सेलिब्रेशन सगळं झाल्यानंतर आता वेळ आली झोपायची. खूप थकवा झालाय सकाळपासून सगळी धावपळ करून करून. आणि हे बघा चंगू मंगू कशी खेळतायत ते.
हॅलो,
आणि हा कोण आहे?
तुझ्या आरू आले बघ.
याचं नाव सांग, नाव सांगायचं काय आहे? वियांश. हाय कर, हाय हाय कर बाप्पा. हे बघा खेळण्यात बिझी आहे ते दोघं पण. आणि असाच आपला दिवस पण इथे ट्वेंटी फाय वा संपतोय आणि आमची anniversary पण इथेच संपते.
काय ग?
भेटूया आता पुढच्या anniversary ला. <laughs> याच वाट याचीच वाट बघतोय आम्ही. चला तर झोपतोय आता, जायला दिवस पण आपला संपलाय. चला तर tata, bye bye, good night.